नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali Metkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथीची भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर पातळ भाजी करणार आहोत आपण मेथीची. तर चला बघूया साहित्य. ही आपण एक जुडी मेथीची घेतली होती आणि मेथी चांगली निवडून घेतलेली आहे आपण आणि पाण्यात टाकून ठेवलेली आहे. मिरच्या घेतलेल्या आहे आपण 4, लसूण घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅसवर आपण कढाई ठेवून घेतलेली आहे. आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया चांगले. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण बारीक गॅस करून ते काढून घेऊया. आणि आता आपण थोडंसं तेल टाकून आणि थोड्याशा मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या थोड्या भाजून घेतल्या की खूप सुंदर लागतात भाजी, खूप टेस्ट लागते भाजीला. थोडेशा लालसर करून घ्यायचे आहे आपल्याला. आपण लसूण पण टाकून घेत आहोत, तो पण थोडासा लालसर करून घ्यायचा आहे मिरचीबरोबर. अशाने टेस्ट खूप सुंदर येते भाजीला. आपलं लसूण आणि मिरची लाल झालेली आहे, थोडीशी फ्राय झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊ आणि काढून घेऊया. आता शेंगदाण्यांमध्येच काढून घेऊया. आपण शेंगदाण्यांचे सालपट शक्यतोवर काढत नसतो, कारण शेंगदाण्याच्या सालपटांमध्ये बी जीवनसत्व असतं, त्यामुळे मी शक्यतोवर शेंगदाण्यांचे सालपट काढतच नसते. आता आपण याची पेस्ट करून घेऊया. बघा, आपण सगळी याची पेस्ट करून घेणार आहोत आणि आपण त्यात कोथिंबीर पण ॲड करणार आहोत. आणि आता ही पेस्ट आपण करून घेणार आहोत याची पाणी टाकून आधी असंच फिरवणार आहोत आणि मग पाणी टाकून फिरवणार आहोत. छान पेस्ट आपली झालेली आहे तयार. आपण थोडं त्यात पाणी पण ॲड केलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. कढाईत आपण तेल टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे तेल टाकून घेत आहोत आपण. आणि तेल तापलं की आपण त्यात जिरं मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी तडतडलं आहे, आपण गॅस बारीक करून घेतलेला आहे आणि मग भाजी टाकून घेणार आहोत आपण. बघा, सगळी भाजी टाकून घेणार आहोत आपण आणि चांगलं फ्राय करणार आहोत आता भाजी तेलामध्ये. अशी छान छान परतून परतून घेतली की भाजीची चव छान लागते, त्याच्यामुळे आधी भाजी आपण परतून घेत आहोत छान एकदम. आपली छान भाजी परतून झालेली आहे. आता आपण ही पेस्ट यात टाकून घेऊया आणि आपण पाणी पण ॲड करणार आहोत.
हे आपण पेस्ट टाकून चांगली हलवून घेत आहोत आणि मग थोडंसं आपल्याला जेवढं लागेल त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करून घेत आहोत मेथीच्या भाजीत. कोणाला आवडत असेल तर तुम्ही यात भाजीमध्ये तुम्ही हळद पण टाकू शकतात, पण मी हळद नाही वापरत शक्यतो. तशा भाजीचा रंग छान दिसतो, त्याच्यामुळे मी हळद नाही वापरत भाजीत. आता आपण हे बघा याप्रमाणे रसा ठेवलेला आहे. आता भाजी शिजू देणार आहोत आपण छान. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि छान शिजू देऊया आता भाजी. हे बघा 15-20 मिनटं झालेले आहेत मैत्रिणींनो, आपली मेथीची भाजी रेडी झालेली आहे. हे बघा एकदम व्यवस्थित झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर लागते मेथीची भाजी अशी केली तर. गॅस बंद करून घेऊया आपण आता. हे बघा आपली मेथीची भाजी रेडी झालेली आहे. तर माझ्या पद्धतीने मेथीची भाजीची रेसिपी नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. अशा ह्या टाईप केली तर खूप सुंदर लागते, भाकरीबरोबर तर खूपच सुंदर लागते. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.